एस.टी महामंडळ भंडारा विभागातील चालक आणि वाहक पद भरतीसंदर्भात परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या दालनात आढावा बैठक पार पडली. एस.टी महामंडळ विभाग भंडारा अंतर्गत चालक तथा वाहक पदातील सरळ सेवा भरती 2019मध्ये एकूण 407 जागांकरिता जाहिरात काढण्यात आली होती. त्यामध्ये 330 उमेदवार पात्र ठरले असून त्यापैकी 46 उमेदवारांची निवड करण्यात आलेली नाही. याला आता मोठा अवधी लोटला असून या उमेदवारांची निवड होणे अत्यंत महत्त्वाचे आहे. याच पार्श्वभूमीवर दिनांक 10 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता दरम्यान राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या दालनात आढावा बैठक पार पडली. यावेळी भंडारा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी हा विषय सविस्तररित्या चर्चा करून मंत्री महोदयांसमोर मांडला. यावेळी मंत्री महोदयांनी देखील सकारात्मक प्रतिसाद देत याबाबत लवकरच सकारात्मक निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन दिले आहे.